News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची मोठी ब्रेकिंग, धक्कादायक, जळगाव शहरात उमेदवाराच्या घरावर गोळीबार. पोलीस अधीक्षकांसह पोलीस दल घटनास्थळी, कारण अस्पष्ट. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जळगाव शहरातील तांबापुरा परिसरातील शेरा चौक येथे विधानसभा निवडणुकीतील एका अपक्ष उमेदवाराच्या घरावर दोन राऊंड फायर करून गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी LCB व MIDC police स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तपास करीत आहे. अहमद हुसेन शेख, वय 50, राहणार शेरा चौक, तांबापुरा परिसर, जळगाव हे सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत. KCN MIM पक्षाचे ते पूर्वी माजी जिल्हाध्यक्ष होते. परिवारासह ते शेरा चौकात राहतात. शिक्षक म्हणून शिक्षण सेवा करीत परिवाराचा उदरनिर्वाह ते करीत आहेत. दरम्यान आज सोमवारी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी पहाटे शेरा चौकातील नागरिक साखर झोपेत असताना पहाटे 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास अज्ञात दोन दुचाकी सवारांनी येऊन त्यांच्या घरावर दोन राऊंड फायर केले. यात त्यांच्या घराच्या खिडकीचा काच फुटला आहे. घटनेची माहिती करताच कुटुंबीय खडबडून जागे झाले. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला ही घटना कळवली. नागरिकांना घटना करताच अहमद शेख यांच्या घराजवळ गर्दी केली. KCN दरम्यान पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DYSP Sandeep Gavit, MIDC police station निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्यासह अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. कर्मचाऱ्यांनी आजूबाजूचे CCTV footage गोळा केले असता त्यात घटना कैद झाल्याचे दिसून आले आहे. दरम्यान हल्लेखोरांची माहिती काढून त्यांचा शोध घेणे सुरू झाले आहे. याबाबत फिर्याद देण्यासाठी पोलीस स्टेशनला तक्रारदार गेले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी दिली. दरम्यान अहमद शेख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की सकाळी गाढ झोपेत असताना अचानक काहीतरी फुटल्याचा आवाज आला. थोड्या वेळाने पाहिले तर खिडकीचा काच तुटलेला दिसला आणि एक गोळी दिसली. आणखी एक गोळी पोलीस शोधण्याचे काम करीत आहे. घटनेमागे नेमके काय कारण असू शकते हे निश्चित सांगता येत नाही. मात्र मी आज शेवटच्या दिवशी प्रचार सुरूच ठेवणार असल्याचे अहमद शेख यांनी शेवटी सांगितले.
इनका रिपोर्ट ऐसा हुआ कि मतलब सुबह अंदाज 4 बजे कोई अनजान आदमी ने इसका घर के ऊपर फायर किया है, ऐसा रिपोर्ट हुई थी. और उसका घर का कांच, विंडो का कांच टूटी थी. फिर इसके वजह से उनको पता चला ऐसे उसके घर के ऊपर फायर हुए. पुलिस को रिपोर्ट करने के बाद पुलिस यहाँ पे आई, सीसीटीवी फुटेज और बाकी हमने तपास चालू है.